नमस्कार मित्रांनो, अन्नत्याग आंदोलन रक्तदान शिबिर बच्चू भाऊंनी या ठिकाणी कर- केले होते आणि त्यांच्या या आंदोलनाला यश आले आहे. बच्चू भाऊंना मुख्यमंत्र्यांनी फोन करून हे आंदोलन सोडण्यास सांगितले होते आणि बैठक लावू असे सुद्धा सांगितलेले होते. दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन व शेतकरी कर्जमाफी bacchu kadu भाऊ यांची आता मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्यासोबत बैठक होणार आहे. सात एप्रिल रोजी मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी तात्काळ बैठक बोलवलेली आहे. राज्य प्रतिनिधी म्हणून संघटनेकडून देवदत्त माने बैठकीत निमंत्रित करण्यात आलेले आहे. मग अन्नत्याग आणि रक्तदान शिबिराचे हे फलित आहे. मित्रांनो, शासनाने परिपत्रक काढून या ठिकाणी बैठकीस बोलवलेले आहे. तर Maharashtra शासन दिव्यांग कल्याण विभाग यांचे बैठकीचा दिनांक सात चार दोन हजार पंचवीस वेळ दुपारी बारा वाजता त्यांनी बैठकीस बोलवलेले आहे. चार एप्रिल दोन हजार पंचवीसचं हे परिपत्रक आहे. मित्रांनो, या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री यांनी हे परिपत्रक त्यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकीचं आहे. माननीय उपमुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, मुख्य सचिव, माननीय उप ओमप्रकाश उर्फ bacchu kadu माजी राज्यमंत्री यांना अशा पद्धतीने बैठकीत बोलवण्यात आलेलं आहे. सदर बैठकीमध्ये विषय आहे राज्यातील दिव्यांगांच्या विविध प्रश्नांबाबत बैठक आयोजित करण्याबाबत. संदर्भ आहे माननीय ओमप्रकाश उर्फ bacchu kadu यांची राज्यमंत्री जे आहेत ज्यांनी दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसचे पत्र, मुख्यमंत्री सचिवालयाचे दिनांक चार चार दोन हजार रोजीचे पत्र या ठिकाणी बघू शकता. या पत्रात काय विषय दिलेले आहे तर या ठिकाणी बघा, महोदय, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री सचिवालयाचे दिनांक चार चार दोन हजार पंचवीस व माननीय bacchu kadu माजी राज्यमंत्री यांचे अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र कृपया पाहावीत, पत्राच्या प्रतीसोबत जोडलेल्या आहेत. मग या ठिकाणी बघा खाली माननीय ओमप्रकाश उर्फ bacchu kadu माननीय राज्यमंत्री यांनी राज्यातील दिव्यांगांच्या विविध प्रश्नांबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांना पाठवलेले संदर्भ क्रमांक एक येथील पत्राच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली सोमवारी दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे बैठक आयोजित केली आहे. सदरू बैठकीस आपणास आवश्यक त्या माहितीसह उपस्थित राहावे ही विनंती. मित्रांनो, अशा प्रकारे आंदोलनाला यश आलेलं आहे आणि आता ही बैठक मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या ठिकाणी बघा, अति तात्काळ बैठक माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली पुढे नमूद विषयाबाबत बैठक आयोजित करण्याचे निर्देशित आहे. वार दिनांक सोमवार दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता सह्याद्री अतिथीगृह मुंबई. दिव्यांगाच्या विविध प्रश्नांबाबत बैठक, दिव्यांग कल्याण विभाग, बैठकीचे आयोजन करणारा विभाग दिव्यांग कल्याण विभाग. बैठकीत निमंत्रितांची यादी खाली दिलेली आहे. मग या ठिकाणी अशा पद्धतीने या बैठकीचं परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी माननीय bacchu kadu यांनी जे पत्र दिलं होतं त्या पत्रामध्ये बघा, सर्व दिव्यांगांना किमान दरमहा सहा हजार रुपये मानधन देण्यात यावे व मानधन लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पाच तारखेच्या आत जमा करण्यात यावे. स्वतंत्र घरकुल योजना राबवावी, अंत्योदय योजना सर्व दिव्यांगांना लागू करावी, दिव्यांगांची कर्जमाफी करावी, प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांग भवन देण्यात यावे, तसेच इतर शेतकरी, मजूर यांनाही या ठिकाणी यांच्याही मागण्या या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. मग अशा प्रकारे या बैठकीत विविध मागण्यांची या ठिकाणी बैठकीत बोलणी होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची ही बातमी आहे. आता ही बैठक होणार आहे, त्या बैठकीत कोणकोणते विषय या ठिकाणी आपल्या मागण्या मान्य होतात याला आपल्याला कळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. मग आता ही बैठक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता होणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.